नमस्कार. श्रावण महिना सुरू झाला आहे आणि या महिन्यात परंपरेनुसार सत्यनारायणाची पूजा केली जाते. तर आज आपण पाहूयात की अगदी पारंपरिक आणि शास्त्रोक्त पद्धतीने सत्यनारायण पूजेसाठी लागणारा प्रसादाचा शिरा कसा बनवायचा. सव्वा वाटीच्या प्रमाणात हा शिरा बनवला जातो. तो 30 ते 35 लोकांना प्रसादासाठी आरामात पुरतो. हा शिरा थंड झाला तरीसुद्धा अगदी मऊसूत आणि दाणेदार राहतो, अजिबात चिकट किंवा कोरडासुद्धा होत नाही. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सत्यनारायण पूजेचा शिरा बनवण्यासाठी सव्वा वाटीच्या प्रमाणात साहित्य घेतले आहे. इथे सव्वा वाटी साखर घेतलेली आहे, सव्वा वाटी बारीक रवा घेतलेला आहे, काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत मी, काजू आणि बदाम, वेलची पावडर घेतलेली आहे आणि तुळशीची पाने आहेत, एक केळ घेतलेला आहे, सव्वा वाटी तूप घेतलेलं आहे, सव्वा वाटी दूध आहे आणि सव्वा वाटी पाणी आहे. तर आता एका पातेल्यामध्ये हे सव्वा वाटी दूध आणि सव्वा वाटी आपल्याला पाणी एकत्र करायचं आहे. एकूण 2.5 वाट्या होतात. एक वाटी रवासाठी 2.5 वाटी हे एकत्र केलेलं दूध आणि पाणी हे परफेक्ट प्रमाण आहे. इथे तुम्ही 2.5 वाटी फक्त दूधही घेऊ शकता किंवा 2.5 वाटी फक्त पाणीही घेऊ शकता. तरीही मी या वाटीच्या मापाने सगळं साहित्य हे मोजून घेतलेलं आहे. तर आता दूध हे उकळायला ठेवूया गॅसवर आणि हे केळ आहे त्याला आपल्याला बारीक चिरून घ्यायचं आहे. इथे केळ घेताना हे पिकलेलं केळ घ्यायचं, बारीक चिरून घ्यायचं म्हणजे शिऱ्यामध्ये ते चांगलं मिक्स होतं आणि केळाचा फ्लेवर हा शिऱ्यामध्ये चांगला उतरला जातो. आता आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया. या विधिवत पद्धतीने सगळं साहित्य सव्वा वाटीच्या किंवा सव्वा किलोच्या प्रमाणात जर घेतलं तर प्रसादाचा शिरा हा अतिशय मऊसूद, दाणेदार आणि चवीला सुद्धा अप्रतिम बनतो. आता एका कढईमध्ये थोडंसं तूप घालून घ्यायचं आहे आणि त्या तुपामध्ये बारीक काप केलेले काजू आणि बदाम आपण हलका कलर चेंज होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. आणि हे बघा आता चांगला कलर त्यांचा चेंज झाला आहे. आता आपण ते काढून घेऊयात. असे भाजलेले ड्रायफ्रूट शिऱ्यामध्ये घातले की शिरा खाताना चवीला छान लागतो. आता उरलेलं तूप आहे वाटीमधलं त्यात आपण कढईमध्ये घालून घेऊया आणि वाटीमध्ये थोडंसं 2 चमचे तूप शिल्लक ठेवायचं आणि त्या तुपामध्ये आता रवा घालून घ्यायचा आहे आणि रवा हा बारीकच घ्यायचा आहे. आणि इथं सुरुवातीलाच आपण तूप घेताना मोजून घेताना सव्वा वाटी तूप हे आपण वितळून घ्यायचं आहे, तर तुपाचं प्रमाण हे बरोबर होतं. तर आता बघा आपल्याला रवा हा एकसारखा हलवत परतून घ्यायचा आहे. रव्याचा चांगला गुलाबी कलर आला पाहिजे आणि गॅसची फ्लेम ही आपल्याला मीडियमच ठेवायची आहे. तर इकडे साईडला दूध जे ठेवलं होतं दूध आणि पाणी ते सुद्धा आता उकळलेलं आहे. 2 ते 3 मिनटं असा चांगला रवा परतला की रवा चांगला फुलायला लागतो. हा बघा आता रवा चांगला फुललेला आहे. असा आपला रवा फुलला की आणि त्याचा हलकासा कलर चेंज व्हायला लागला की जे केळ होतं आपण बारीक चिरलेलं ते आता केळ घालून घ्यायचं आणि असं 4 ते 5 मिनटासाठी असं अजून परतून घ्यायचं आहे. म्हणजे सगळा त्याचा रव्याचा कलर हा गुलाबी किंवा असा बदामी कलर यायला पाहिजे, तर आपला शिरा हा चांगला दिसतो. आणि हा बघा चांगला बदामी कलर आलेला आहे. रवा असा भाजल्यानंतर शिरा खाताना पण खूप छान लागतो. तर आता बघा सगळं रवा आपलं परफेक्ट भाजलेला आहे. आता हे उकळलेलं दूध आणि पाणी आपण थोडं थोडं मिक्स करूयात.
आता असं मिक्स केलं की बघा तुम्ही इथे बघू शकता की आपला रवा चांगला फुलून येतो आणि हे थोडं थोडंच मिक्स करायचं. आता थोडंसं आपण चमच्याने हलवूयात. अजून निम्मं दूध पाणी शिल्लक आहे आणि आता हे निम्मं जे शिल्लक होतं तेही मी घालून घेतलं आहे. आणि आता बघा आपण मिक्स करूयात हे सगळं. आणि असं मिक्स केलं की सगळा रवा आपला फुललेला आहे चांगला. आता 2 मिनिटांसाठी आपण परतून घेऊयात. आणि असं उकळलेलं दूध आणि पाणी रव्यामध्ये मिक्स केलं की रवा चांगला फुलतो आणि आपला तयार होणारा शिरा हा चांगला मऊ आणि दाणेदार होतो, अजिबात चिकट होत नाही. आणि इथे बघा आपलं चांगलं परतून झालेलं आहे. आता जे ड्रायफ्रूट्स आपण परतून ठेवले होते तेही आपण घालून घेऊयात. इथे हाफ टीस्पून मी वेलची पावडर घालत आहे, ते घालून घेऊया. आणि जी साखर आपण घालून घेऊया, सव्वा वाटी साखर घातलेली आहे इथं. आणि जे 2 चमचे आपण तूप ठेवलं होतं तेही घालून घेऊया. असं शेवटी तूप घातलं शिऱ्यामध्ये की हा तयार होणारा शिरा हा चांगला मऊसूत तयार होतो आणि थंड झाला तरीसुद्धा तो मऊसूत राहतो आणि अजिबात कोरडासुद्धा होत नाही. एकदम मऊसूत दाणेदार असा शिरा तयार होतो. 2 मिनिटांसाठी चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे साखर आणि वेलची पावडर हे सगळं चांगलं मिक्स होईल. आणि आता हे सगळं मिक्स झालं आहे आणि आता आपण 2 मिनिटांसाठी परत झाकण ठेवून देऊया. म्हणजे झाकण ठेवल्यानंतर आपल्या त्या साखर घातलेल्या आहे त्या साखरेलाच पाणी सुटतं. आणि हे बघा आता सगळं 2 मिनिटं झालेले आहे, झाकण काढलेलं आहे मी आणि आता सगळं पाणी सुटलेलं आहे साखरेचं. आता चांगलं 2 ते 3 मिनिटं अजून आपण परतून घेऊयात, कारण हे जे पाणी आहे ते साईडला ते सगळं पाणी त्यात आटलं जातं आणि चांगला परफेक्ट असा शिरा आपल्याला तयार होतो. तर आता बघा हे 2 मिनिटं चांगलं मी परतून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित असा मऊसूद दाणेदार शिरा आपला तयार झालेला आहे. जे 2.5 वाटी दूध आणि पाणी आपण घातलं आहे ते परफेक्ट प्रमाण आहे, अजिबात कोरडा नाही किंवा जास्त ओलाही नाही. तुम्ही इथे बघू शकताय की आपला किती परफेक्ट असा शिरा तयार झाला आहे. एकदम कलर आणि त्याचं टेक्स्चरसुद्धा एकदम दाणेदार झालेला आहे. सत्यनारायण पूजेसाठी लागणारा हा सव्वा वाटीच्या प्रमाणात केलेला मऊसूद प्रसादाचा शिरा तयार आहे. प्रसादाचा शिरा आहे म्हणून तुळशीची पाने त्याच्यावर घालूयात. तर आता हा एका प्लेटमध्ये मी घातलेला आहे. बघा किती छान झालेला आहे, एकदम चवीला अप्रतिम असा प्रसाद तयार होतो. हा प्रसाद थंड झाला तरीसुद्धा तीच कन्सिस्टन्सी त्याची कायम राहते. तो अजिबात कोरडा किंवा चिकट होत नाही किंवा मोकळा मोकळासुद्धा होत नाही. असा मस्त दाणेदार मऊसूत मन तृप्त करणारा हा सत्यनारायण पूजेचा शिरा हा प्रसाद म्हणून या महिन्यामध्ये नक्की बनवा. तर आजची रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या varsha's cakes & artsy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.